नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतुल, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रम सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 24 एप्रिल 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 115. आजच्या या सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी शरदचंद्र पाटील यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल घेते. गझलेचा मतला असा आहे: बोलका चेहरा हा खरा चेहरा, बोलका चेहरा हा खरा चेहरा, आणि होतो कधी आरसा चेहरा. बासरी वाजते दूर कोठे तरी, बासरी वाजते दूर कोठे तरी, श्याम रंगामध्ये रंगला चेहरा. काळवंडून का जायचे हे असे, काय होता तुझा साजरा चेहरा. सुरकुत्या अनुभवी अन तरी देखण्या, सुरकुत्या अनुभवी अन तरी देखण्या, नेहमी पाहिला हासरा चेहरा. आजही आठवे मज तुझी मिश्किली, आजही आठवे मज तुझी मिश्किली, शरद गेला कुठे तो तुझा चेहरा, शरद गेला कुठे तो तुझा चेहरा. बोलका चेहरा हा खरा चेहरा, आणि होतो कधी आरसा चेहरा. शरदचंद्र सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या आणि यासारख्या छान छान गझल अजूनही पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.